नमस्कार सगळ्यांना, मी छाया, छाया's cooking and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज इन्स्टंटच म्हणायला काही हरकत नाही आहे, फक्त तांदूळ असं तेवढं भिजत घालावं लागतं, पण असं वेगळ्या पद्धतीने थोडंसं आज बनवून बघितला, पण खूप मस्त झाला तो चवीला ढोकळा. आणि व्हाईटच बनवला ढोकळा, त्याच्यामुळे खूप चवीला छान आणि टेस्टी झाला होता. तर सगळ्यांना तर आवडला, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तर म्हटलं शेअर करावं तुमच्यासोबत पण ही रेसिपी. तर आज मी बनवला ना आणखी डब्बल. तर छान थोडेसे मी तांदूळ घेतले 1 वाटी, ते भिजत घातले. त्यानंतर मी आता दुसऱ्या दिवशी 7-8 तासानंतर तुम्हाला दाखवत आहे. तांदूळ छान भिजलेले आहेत. इथे घेतला मी बारीक रवा, तुम्ही ठोकळसुद्धा वापरू शकता, जो जाडा रवा असतो तो पण. आणि तुम्ही बारीकच घेतला, बारीक होता त्याच्यामुळे. आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे मी आता भिजलेले तांदूळ. तर हे सगळेच्या सगळे एकत्रच आपल्याला सगळं बारीक करायचं आहे. त्यानंतर घालूया त्याच्यामध्ये 1 वाटी तेवढं दही. दही थोडं आंबटसर हवं आहे, त्याच्यामुळे काय होईल त्याला टेस्ट छान येईल, जसा ढोकळ्याला टेस्ट येतो तसा, आणि फुलायला पण मदत होईल. तर इथे टाकत आहे मी थोडंसं मीठ आणि सगळं आता ते जिन्नस मी बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक फाईन पेस्ट बनवून घ्यायचं आहे, जसं मी बनवून दाखवत आहे तुम्हाला याप्रमाणेच. तर बघू शकता ती स्लरी किती छानशी जाडी जाडी आणि पातळशी अशी झालेली आहे, म्हणजे जाडी झालेली आहे आणि अशी हे झालेली आहे, एकदम फाईन पेस्ट झालेला आहे त्याचा. तर तो मी अर्धा पाऊण तासासाठी मी बाजूला ठेवून दिला होता, कारण की थोडंसं त्याला मॅरिनेशन म्हटलं तरी चालेल, त्याच्यासाठी मी बाजूला ठेवून दिलं अर्धा दीड तासासाठी, अर्धा पाऊण तासासाठी. त्यानंतर मी ताटाला तेल लावले आणि त्याच्यानंतर मी त्याच याच्यात ठेवलं होतं जिथे आपण बारीक केलं मिक्सरच्या पॉटमध्येच. तर त्याच्यानंतर मी छान ताटाला तेल लावलं आणि पाणी बॉईल करायला, म्हणजे ताट छान प्रीहीट करायला ठेवून दिलं. इथे 10 मिनटं 20 मिनटं ठेवायची काही गरज नाही आहे. जसं पाणी बॉईल होईल तसं आपल्याला ते सगळं बॅटर टाकायचं आहे. तर इकडे बॅटर मी आता त्याच्यातून काढून घेतलं एका पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये टाकत आहे मी आता थोडासा इनो. तर इनो आपल्याला इथे 1 चमचा एवढा वापरायचा आहे, बरोबर प्रमाण आहे, याच प्रमाणे तुम्हाला वापरायचा आहे. तर इथे छान आता मी इनो टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान असा फुललेला आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला ते फेटायचं आहे आणि बबल्स निघून जाईपर्यंत तुम्ही फिरवत राहू नका, बस थोडंसं फिरवलं, मिक्स केलं की त्याच्यानंतर बॅटर आपल्याला ते डायरेक्ट प्रीहीट पॅनमध्ये टाकायचं आहे. तर मी इथे कढई याच्यामध्येच टाकलेलं आहे, ताटामध्ये छान असं बॅटर टाकून घेतलेलं आहे. आणि आता वरून मी 10 ते 15 मिनटासाठी झाकण ठेवून मोठ्याच फ्लेमवर आपल्याला शिजवायचं आहे. तिकडे ढोकळा शिजायला ठेवलेला आहे, इकडे मी आता चटणी बनवून घेते त्याच्यासाठी. तर इथे थोडंसं 3 मिरच्या घेतलेल्या आहे मी, मिरच्या कट करून टाकल्या मिक्सरच्या पॉटमध्ये. त्यानंतर घेतलेलं आहे मी कोथिंबीर. कोथिंबीर पण स्वच्छ धुवून त्याच्यात घातलेली आहे. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी बिलकुल एवढं एवढंसंच मी जिरं टाकलेलं आहे, अर्धा चमचापेक्षा पण कमी. भाजलेले थोडेसे शेंगदाणे आणि नंतर टाकूया थोडंसं चमचाभर एवढं दही, म्हणजे 1 टेबलस्पून एवढं दही. त्यानंतर मीठ घालून घेऊया आणि आपल्याला आता ते बारीक वाटून घ्यायचं आहे. मस्त असं बारीक पेस्ट करायचं आहे. नंतर आपण फोडणी देऊया. तर इकडे तर माझी पेस्ट झालेली आहे, म्हणजे चटणी रेडी झालेली आहे आणि इकडे ढोकळा पण रेडी झालेला आहे. तर आपण टूथपिक टाकून बघूया. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त असं आपलं छान असं झालेलं आहे. बिलकुल बॅटर लागून येत नाही आहे त्या स्टिकला. तर इथे थंड करायला आम्ही आता बाजूला काढून ठेवून दिला आहे. तर ढोकळा आपल्याला थंड करायला ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतर मग तो आपोआप बाहेर पडेल त्या ताटाच्या. तर इथे मी एका छोट्याशा पातेल्यामध्ये तेल टाकलं. त्याच्यानंतर मी तिथे मोहरी आणि कढीपत्ता टाकून फोडणी दिली. आता थोडंसं त्याच्यावर जे गरम असताना थोडंसं तेल आपलं तिखट भुरभुरायचं आहे, जेणेकरून त्याचा जो कलर आहे तो छान दिसेल. आणि तुम्ही बघू शकता बाहेर असा येत आहे, म्हणजे निघत आहे तो ढोकळा. तर त्या टाईमला आपल्याला हे आता कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतरच फोडणी टाका त्याच्यावर, नाहीतर ते तडका टाकूनही उपयोग होणार नाही, वरवरच राहणार, आतपर्यंत जाणार नाही. त्याच्यामुळे कट लावल्यानंतर मी आता त्याच्यावर तडका टाकून घेणार आहे. थोडासा जास्त मी तडका मारून घेतलेला आहे एकाच वेळी. थोडासा तडका मला ढोकळ्यावर आणि थोडासा तडका मला चटणीमध्ये घालायचा आहे. तर त्याच्यामुळे इथे कट करून तर झालेला आहे आपला ढोकळा. आता आपण त्याच्यामध्ये आपलं तडका मारलेलं जे तेल आहे ते घालून घेऊया. छान पसरवून घ्यायचं आहे तेल आणि कढीपत्ता एकाच ठिकाणी आहे, त्याच्यामुळे मी आता बाजूला सारून घेत आहे. आणि थोडीशी त्याच्यावर कोथिंबीर भुरभुरूया. कोकोनट तर आपल्याला टाकायची गरज नाही आहे, कारण की व्हाईट असल्यामुळे त्याच्यावर काहीही तसा दिसणार नाही आहे, तरी पण तुमची इच्छा. इथे तर चटणी रेडी झालेली आहे. एका पातेल्यामध्ये मी काढून घेते आणि तिथे छान असं थोडासा मी तडका त्याच्यामध्ये टाकून घेते. ते इथे चटणीला पण तडका लागलेला आहे आणि ढोकळ्याला पण. तर मी तुम्हाला आता ढोकळा पण दाखवते की आपला ढोकळा कसा झालेला आहे. एकदम स्पंजी आणि मस्त असा जाळीदार झालेला आहे आतमधून. तर थंड झाल्यानंतर मी आता थोडासा काढून दाखवते तुम्हाला. तर बघू शकता असे सहज निघत आहे. बघा किती छान असा जाळीदार आणि स्पंजी ढोकळा झालेला आहे. दाब दिल्यानंतर थोड्या वेळाने तो वर येत आहे.
तुम्हाला तोडून दाखवते की किती स्पंज आलेला आहे आतमधून. बघू शकता तुम्ही, जाडी किती छान आलेली आहे. तर आता सर्व करूया चटणीसोबत मस्त असं. सॅटर्डे होता, म्हटलं चला काहीतरी वेगळं, मुलांना सुट्टी लागलेली आहे, त्यांची एक्झाम चालू असल्यामुळे त्यांना सुट्टी, एक दिवस शाळा असं असते, त्याच्यामुळे काय थोडंसं मुलांना काहीतरी वेगळं लागतं. तर म्हणून म्हटलं चला आज इन्स्टंट काहीतरी बनवावं. पहिले तर झालंच आहे, बनवून झाला होता, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी आणि घरी नाश्त्यासाठी पण, तर दोन्ही एकत्र मिळून म्हणून करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या प्रकारचा करू शकता. ते डाळ तांदूळ वाटण्यापेक्षा ही एकदम सोपी रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा घरी आणि तुमच्या मुलांना पण खाऊ घाला. आणि चला लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा.